नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण BMCचा Marriage Certificate कसं काढायचं. जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल आणि तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला Marriage Certificate काढणं हे गरजेचं आहे, कारण की लग्नानंतर मुलींचा नाव बदलण्यासाठी किंवा बँकेमध्ये अकाउंट उघडण्यासाठी किंवा नवीन नवीन योजनांचा लाभ घेण्यासाठी Marriage Certificate असणं हे गरजेचं असतं. मुलांनाही असतं आणि मुलींनाही असतं. बऱ्याच कामांमध्ये आपल्याला मॅरेज सर्टिफिकेटची गरज लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण मुंबईचं BMC marriage सर्टिफिकेटसाठी कसं अप्लाय करणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत, तुम्ही पाहताय सायबर मराठी. तर मित्रांनो, Marriage Certificate apply करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ब्राउझरवरती यायचं आहे आणि MCGM marriage certificate search करायचं आहे किंवा BMC marriage certificate search करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पहिली वेबसाईट येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज येईल, तिथे आपल्याला अप्लाय हिअरवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण अप्लाय हिअरवरती क्लिक करू, आपल्याला इथे एक चेकलिस्टचं पान दिसेल, म्हणजे आपल्याला जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत आपलं Marriage Certificate काढण्यासाठी ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर इथे आपल्याला खालती यायचं आहे आणि इथे आपल्याला नेक्स्टच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आपण नेक्स्टच्या बटनावरती क्लिक करणार, आपल्याला इथे एक थोडक्यात प्रोसेस सांगितली जाईल. म्हणजे आपल्याला सर्वात अगोदर फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्ममध्ये जे आपल्या मॅन्डेटरी फील्ड्स आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सबमिट करायचं आहे. मॅरेज रजिस्टर आपल्याला एक नंबर जनरेट करणार, तो देणार. त्यानंतर अपॉइंटमेंट आपली मिळणार, अपॉइंटमेंटला आपल्याला वॉर्ड ऑफिसला जायचं आहे आणि आपलं अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला डाउनलोड करायचं आहे, पेमेंट वगैरे करून, त्या सर्व गोष्टी आहेत. पण इथे महत्त्वाची गोष्ट आपल्याला बघायची आहे. इथे आपल्याला 7 नंबर आणि 8 नंबर ह्या दोन गोष्टी आपल्याला इथे महत्त्वाच्या आहेत, कारण की इथे काही बदल झालेले आहेत Marriage Certificate काढण्यामध्ये. जसं की इथं ॲडिशनली आपल्याला 2500 रुपयाचे चार्जेस भरायचे आहे. जर तुम्हाला सेम डेला Marriage Certificate इश्यू करून पाहिजे असेल, तत्काळमध्ये सेम डेला तुमचं अपॉइंटमेंट आणि Marriage Certificate हे मिळणार आहे, तर तुम्हाला 2500 रुपयाचा चार्जेस पे करावा लागणार आहे. सोबतच जो नॉर्मल चार्जेस असतात, हे नॉर्मल फीज असते ती सुद्धा द्यावी लागणार आहे. म्हणजे जवळपास तुमचा 3000 रुपयाचा खर्च हा तिथे तुम्हाला करावा लागणार आहे, जर तुम्हाला तत्काळमध्ये तुमचा Marriage Certificate हवा असेल तर. हे झालं 7 नंबरचं तत्कालसाठी. आता दुसरं आहे ॲडिशनली 2500 रुपये आपल्याला पे करावे लागणार आहे जर तुम्हाला वीकेंडसाठी रजिस्ट्रेशन करायचं असेल. वीकेंड म्हणजे कधी तुम्हाला शनिवार आणि रविवार यामध्ये तुम्हाला जर करायचं असेल तर तिथे तुम्हाला 2500 रुपये चार्जेस ॲडिशनली पे करावे लागणार आहेत आणि सोबत तुम्हाला हे जे नॉर्मल फीज आहेत ते सुद्धा तिथे पेड करावी लागणार आहे. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला 3000 रुपयाचा चार्जेस पे करावा लागणार आहे. तर हे पकडूनच चालायचं आपल्याला जर तुम्हाला तत्काल किंवा वीकेंडमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर. जर तुम्हाला नॉर्मल करायचं असेल तर तुमचा जवळपास 300 ते 500 रुपयामध्ये तुमचा Marriage Certificate होऊन जातं, जर तुम्हाला नॉर्मल सर्टिफिकेट पाहिजे असेल तर. सर्टिफिकेट सेमच असणार आहे, फक्त एवढंच की तात्काळ असणार आहे आणि हे विकेंडचं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसं आपण नेक्स्ट बटनवरती क्लिक करणार, आपण फॉर्म डी वरती येणार. मेमोरँडम ऑफ मॅरेज आपल्याला हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर इथे व्यवस्थित लक्ष द्या, मी संपूर्ण फॉर्म भरणार नाही आहे, फक्त तुम्हाला माहिती सांगणार आपल्याला कुठल्या याच्यामध्ये काय भरायचं आहे. आता इथे सर्वप्रथम आपल्याला मॅरेजची डेट आपल्याला सिलेक्ट करायची. इथे कॅलेंडरवरती क्लिक करायचं आहे. ज्या तारखेला तुमचं ज्या वर्षाला लग्न झालं ते वर्ष सिलेक्ट करायचं आहे, महिना सिलेक्ट करायचा आहे, यानंतर डेट सिलेक्ट करायचं आहे. जर तुमचं लग्न होऊन 3 महिने झाले असतील तर तुम्हाला 200 रुपये हा ॲडिशनल चार्ज लागणार आहे, म्हणजे जवळपास 300 रुपये आपल्याला नॉर्मल फीज लागते जर तुम्ही 90 दिवसाच्या आत सर्टिफिकेटसाठी अप्लाय केलं तर. जर 90 दिवसाच्या पुढे गेला असेल मग ते किती वर्ष झाले असतील तुमचे, तर तुम्हाला 200 रुपये ॲडिशनल चार्जेस द्यावा लागेल, म्हणजे जवळपास तुमचा 500 रुपयाचा चार्जेस जाईल. आणि जर तुम्ही 90 दिवसाच्या अगोदर केलं तर तुमचा जवळपास 300 रुपयाचा खर्च होऊ शकतो. त्यानंतर आपल्याला इथे वॉर्ड सिलेक्ट करायचा आहे. आता हा वॉर्ड मुलाकडचा असेल किंवा मुलीकडचा असेल, दोन्हीपैकी तुम्ही कोणाकडून अप्लाय करताय ते बघायचे आहे. मुलगा करत असेल तर मुलाकडचा वॉर्ड सिलेक्ट करा, जर मुलगी राहत असेल वॉर्डमध्ये तर मुलीकडचा वॉर्ड सिलेक्ट करा. तर इथे आपण कोणताही एक वॉर्ड घेऊया, मी इथे पी घेतो. त्यानंतर आपल्याला इथे फर्स्ट वाला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, marriage registration act 1998, marriage act 1998 हा सिलेक्ट करायचा आहे. आता इथे एक लक्ष द्या, महत्वाचं म्हणजे टाईप ऑफ रजिस्ट्रेशन. इथं आपल्याला रजिस्ट्रेशन टाईप 3 दिसत आहेत. पहिला आहे जनरल रजिस्ट्रेशन, म्हणजे मंडे टू फ्रायडे मध्ये आपल्याला कोणताही एक वार मिळणार आहे, त्या कोणत्याही एका वाराला आपल्याला तिथे जायचं आहे. रँडमली आपल्याला वार मिळेल आणि आपले सर्व डॉक्युमेंट्स आणि विटनेसला घेऊन जाऊन आपलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. पुढे आहे वीकेंड. आता वीकेंड म्हणजे सॅटर्डे आणि संडेच आहे, तिथे तुम्हाला ॲडिशनली 2500 रुपये पे करायचे आहेत आणि सोबत जे नॉर्मलचे जनरलचे फीज आहे ती पण पे करायची आहे, म्हणजे जवळपास 3000 रुपये. सेम तत्काल आहे, तत्काल मंडे टू फ्रायडे मध्ये तुम्हाला कोणतीही एक तारीख मिळेल आणि त्याच दिवशी तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा मिळून जाईल. तिथेही तुम्हाला जवळपास 3000 रुपयाचा खर्च आहे. हे 2500 रुपये चार्जेस आणि वरचे जे काय नॉर्मली फीज असतील ते 500 रुपये. इकडे प्लेस ऑफ मॅरेज भरायचा आहे. तुमचं समजा जर तुमचं लग्न महाराष्ट्रात झालं असेल, महाराष्ट्राच्या बाहेर झालं असेल, मुंबईच्या बाहेर झालं असेल, कुठेही झालं असेल, ते आपल्याला सर्व इथं ॲड्रेस जो आहे तो भरायचा आहे. महाराष्ट्राच्या बाहेर झाला असेल तर इकडे आपल्याला तुमचा स्टेट वगैरे सिलेक्ट करायचा आहे. डेस्टिनेशन वेडिंग वगैरे केली असेल तर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे स्टेट. इथे तुमची सर्व मॅरेजची डिटेल्स भरायची आहे, हॉलची वगैरे जे काय असेल ती डिटेल्स भरायची आहे आणि खालती यायचं आहे. आता आपल्याला इथे यायचं आहे पहिला इथे हजबंडची डिटेल्स. तर आपल्याला इथे पहिला टायटल सिलेक्ट करायचं आहे. इथे मुलाला मिस्टर सिलेक्ट करायचं आहे, कुमार नाही. इकडे नाव भरून घ्यायचं आहे, इथे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम सिलेक्ट करायचं आहे. इथे मराठीमध्ये आपलं नाव टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये नाव हवं असेल तर इथे मराठी नाव टाकून घ्यायचं आहे. मॅन्डेटरी तर नाही आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. माझ्यामते तुम्ही टाकलेलं बरं आहे. इथे इंग्लिश नाव आणि इथे मराठी नाव. इथे मराठी तुम्हाला कॉपी पेस्ट करावं लागेल किंवा तुमच्या कीबोर्डवरती इथे जर तुम्ही मराठी ऑप्शनचा ठेवला असेल तर इथे मराठी सिलेक्ट करून इकडे तुम्हाला तुमचं नाव जे आहे ते सिलेक्ट टाकून घ्यायचं आहे. इकडे तुमचं त्या नावाच्या व्यतिरिक्त जर दुसरं काय नाव असेल तर ते इथे टाकून घ्यायचं आहे, नसेल तर नाही टाकायचं. तुमचा जन्मता जो धर्म आहे तो इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जे आपली जात आहे धर्म ते इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हिंदू असेल तर हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिश्चन काय असेल ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. जर तुमची जात अडॉप्ट केली असेल तर ती अडॉप्टेड जात इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या इथं डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. पहिलं वर्ष सिलेक्ट करायचं आहे, नंतर महिना आणि नंतर तारीख सिलेक्ट करायची आहे आणि ते कॅल्क्युलेट एजवरती क्लिक करायचं आहे. आता इथे मी सिलेक्ट नाही केली म्हणून एरर येतोय. त्यानंतर आपल्याला इथे मॅरिटल स्टेटस आहे. इथे मॅरिटल स्टेटसमध्ये तुम्हाला लग्ना अगोदर तुमचं काय होतात, अनमॅरिड होतात, विडोवर होतात, डिवोर्सी होतात, मॅरिड होतात की विडो आहे. मग आपल्याला इथे अनमॅरिड वरती सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथे तुमची नोकरी किंवा व्यवसाय जे काही करत असाल तो सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही जे काही करताय. इकडे तुमचा आधार नंबर टाकायचा आहे म्हणजे मुलाचा. इथे रेसिडेन्शियल ऍड्रेस टाकून घ्यायचा इथे सर्व. जर तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर महाराष्ट्रातला ऍड्रेस, महाराष्ट्राच्या बाहेरचा असेल तर महाराष्ट्राच्या बाहेरचा, पण दोघांपैकी एक तरी जो वॉर्ड सिलेक्ट केला त्या वॉर्डच्या एरियामध्ये राहता असलं पाहिजे, तर ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचं. आपल्याला खालतीही बरेच ऑप्शन आहेत. तर इकडे आपल्याला जे जे मॅन्डेटरी फील्ड आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत. मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस वगैरे भरून घ्यायचा आहे. परत खालती यायचं आहे. इथे आपल्याला ऑफिस ॲड्रेसवरती not ॲप्लिकेबलवरती क्लिक करायचं आहे. खालती यायचं आहे पुन्हा आपल्याला इथे. आता इथे आहे वाईफ डिटेल्स. आपल्याला इथे जसं आपण मुलाची डिटेल्स भरली तशीच वाईफची भरायची आहे. इथे आपल्याला मिसेस करायचं आहे आणि मुलीचं इथं इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे आणि इथे आपण मराठीमध्ये नाव टाकून घ्यायचं आहे. नावाव्यतिरिक्त कुठलं नाव असेल तर ते इथं टाकून घ्यायचं आहे. इथे पण टायटल आपल्याला सिलेक्ट करावं लागणार आहे, तर त्या नावाव्यतिरिक्त असेल तर टाकून घ्यायचं आहे. जो धर्म असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा सिलेक्ट करायची गरज नाही, जर तुम्ही अडॉप्ट केला असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता, मॅन्डेटरी नाही आहे, पण हा मॅन्डेटरी आहे. खालती यायचं आहे. इथं आपली डेट ऑफ बर्थ वगैरे जी काय तुमची डेट ऑफ बर्थ आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. कॅल्क्युलेट एजवरती प्रत्येक वेळी आपल्याला क्लिक करायचं आहे. लक्षात ठेवा, ज्याचं पण तुम्ही माहिती भराल मुलाची किंवा मुलीची, कॅल्क्युलेट एजवरती क्लिक करायचं आहे. आपल्या इथं इयर आणि मंथमध्ये एज येऊन जाईल. त्यानंतर इकडं प्रिव्हियस मॅरिटल स्टेटस जे आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. अनमॅरिड वगैरे काय असेल ते तुमच्याप्रमाणे सिलेक्ट करून घ्या. तुम्ही काय काम करत असाल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सेल्स वर्क किंवा सर्व्हिसमध्ये असाल तर ते करून घ्या. इथे आधार नंबर टाकायचा आहे मुलीचा. त्यानंतर residential address before or at the time of marriage, लग्नाच्या वेळचा किंवा लग्नाच्या अगोदरचा जो काय ॲड्रेस आहे तुमचा तो लग्ना अगोदरचा ॲड्रेस आपल्याला इथे सर्व टाकून घ्यायचा आहे. जिथे तुम्ही स्टेट आउट ऑफ स्टेट असाल किंवा आपल्या महाराष्ट्रातले असाल, मुंबई झोनमधले असाल, कुठलेही असाल ते तुम्हाला सर्व इथे ॲड्रेस टाकायचा आहे. ऑफिस ॲड्रेससाठी आपल्याला इथे नॉन ॲप्लिकेबल करायचा आहे. हे ठीक करायचं, ऑफिस ॲड्रेस नाही द्यायचा, त्याची काही गरज पण नाही आहे. खालती यायचं आहे. इथे आपल्याला विटनेसची डिटेल्स भरायचे आहे. आता इथे मी एकाच विटनेसची डिटेल्स सांगतो, बाकी सर्वांचे सेम भरायचे आहे. 4 विटनेसची डिटेल्स भरायचे आहे. आपल्याला लागतात तर तीनच, पण आपल्याला इथे 4 विटनेसचे डिटेल्स भरायचे आहे. सेम आपल्याला इथे कोण असेल तुमचा मिस्टर करायचा आहे सिलेक्ट, वडील असतील तर वडिलांचं इथे संपूर्ण नाव येईल. रिलेशन काय आहे, फादर मदर जे काही रिलेशन आहे ते रिलेशन टाकायचं आहे. इथे नोकरी करतात काय करतात ते इथे आपण सिलेक्ट करायचं आहे. जे काही करत असेल ते करायचं आहे. इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण जो ॲड्रेस असेल, मोबाईल नंबर असेल, ईमेल ID असेल तो टाकायचा आहे. Office address not applicable.
सेम तसंच आपल्याला इथे सेकंड विटनेसला पण सेम माहिती भरायची आहे. नॉट ॲप्लिकेबलवरती टिक करायचं आहे यांना पण. थर्ड विटनेसला पण आपल्याला सेम माहिती भरून घ्यायची आहे, तशीच त्यांचं नाव वगैरे, तुमचं रिलेशन काय, नोकरी काय करताय, आधार नंबर, रेसिडेन्शियल ॲड्रेस, ते सर्व भरून घ्यायचं आहे. चौथ्या विटनेसचे आपल्याला डिटेल्स सेम भरून घ्यायचे आहेत, जसे आपण भरलेली आहे ती सगळी डिटेल्स भरून घ्यायची आहे. का? कारण की आता इथे बघा आपल्याला 4 विटनेस का द्यायचे आहेत, ॲज पर आपल्याला ॲक्ट प्रमाणे 3 विटनेस मॅन्डेटरी आहेत, पण चौथा आपण का घेतोय, कारण की अपॉइंटमेंट मिळाले आणि त्या दिवशी आपल्या 3 विटनेसपैकी एखाद्या विटनेसचा काही प्रॉब्लेम झाला, काही इमर्जन्सी आली आणि तो काही कारणास्तव नाही येऊ शकत आहे, तर आपण चौथ्या विटनेसला तिथे उभं करू शकतो, म्हणजे आपला कुठलाही विटनेस कमी होणार नाही. तर तुम्ही त्या सिच्युएशनमध्ये चौथ्या विटनेसला घेऊ शकता. त्यासाठी आपल्याला 4 विटनेसची डिटेल्स भरायची आहे. आता इथे आहे प्रिस्टची डिटेल्स. आपल्या प्रिस्टची डिटेल्स भरायचे आहे, त्यांचं नाव भरायचं आहे, इथे त्यांचा धर्म भरायचा आहे, तिथे त्यांचं एजसाठी जन्मतारीख भरायची आहे आणि कॅल्क्युलेट एजवरती क्लिक करायचं आहे. घाबरू नका, जर तुमच्याकडे नसेल तर घरातलं कोणाचं तरी नाव टाकून द्या, काम होऊन जाईल. मॅन्डेटरी नाही की प्रिस्टचंच पाहिजे, असेल तर भरा, नसेल तर घरातल्या कोणाचंही नाव टाकून द्या, काम होऊन जाणार. फक्त कोणाला सांगू नका. रेसिडेन्शियल ॲड्रेसमध्ये तुम्हाला इथे सर्व माहिती भरायची आहे. प्रिस्टला वॉर्ड ऑफिसला जायची गरज नाही, फक्त त्यांची इन्फॉर्मेशन घ्यायची आहे बस, बाकी काही नाही. त्यामुळे तुम्ही कोणाचंही घरातलं टाकायचं नाव वगैरे टाकू शकता जर तुमच्याकडे प्रिस्टची माहिती अवेलेबल नसेल तरच. असेल तर प्रिस्टचीच टाका, नसेल तर घरातल्या कोणाची चिपकवून टाका. ही झाली प्रिस्टची माहिती. त्यानंतर आपल्याला इथे जो कोण अप्लाय करतोय पेमेंटसाठी त्याने मोबाईल नंबर टाकायचा, कारण की आपल्याला मोबाईलवरती SMS वगैरे अपॉइंटमेंटचा त्यासाठी. आता इथे चेकलिस्टसाठी लक्ष द्या. मेमोरँडम ऑफ फॉर्म डी आपण करेक्ट भरला आहे का, तर हो करेक्ट भरला आहे. इकडे ब्राईड म्हणजे नवऱ्या मुलाचं कोणतं तुम्ही डॉक्युमेंट देणार आहे एज प्रूफसाठी, तर इथे आपण स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट देऊया. या 5 डॉक्युमेंट्स आहेत, 5 पैकी तुम्ही कोणतंही एक देऊ शकता. मे बी बर्थ सर्टिफिकेट किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट द्या. पुढे आहे मुलीचं 21 वर्ष कंप्लीट पाहिजेत मुलीची आणि मुलाचे 18 वर्ष कंप्लीट पाहिजेत. दोघांचं या 5 पैकी कोणतेही एक डॉक्युमेंट घ्या. समजा दोघांचेही आपण इथे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट सिलेक्ट केलं. खाली आहे मॅरेज रजिस्टरच्या तुम्ही एरियामध्ये राहता का, तर तिथं आपल्याला इथं मुलाचं विचारले पहिलं ब्राईड राहतो का, राहत असाल तर हो, नसेल तर नाही. मग आपण इथे दोघंही समजा दोघेही राहतो तर दोघांचंही हो करायचं, दोघेही राहत नसाल म्हणजे जवळचे असाल तर हो करा, दोघेही वेगवेगळ्या एरियात असाल जर जो अप्लाय करतोय, समजा मुलगा त्या एरियामध्ये राहतोय आणि मुलगा अप्लाय करतोय तर मुलाचा हो करा, मुलीचा नो करा. मुलगी राहते तर मुलीचा हो करा, मुलाचा नाही करा. आता इथं प्रूफ ऑफ रेसिडेन्समध्ये आधार कार्ड द्या, तुमचंही मुलाचंही आधार कार्ड द्या आणि मुलीचंही आधार कार्ड द्या, कारण की ॲड्रेस प्रूफसाठी ते आपल्याला सोपं होऊन जातं. खालती हे GST number वगैरे भरायची काही गरज नाही, ते मॅन्डेटरीही नाही आहे. इथे जे विटनेस आहेत आपले ॲड्रेस प्रूफ ऑफ विटनेस, आपल्याला ह्यांचं विटनेसमध्ये पण सर्वांचं आधार कार्डला येस करत जावा.
इथे सगळ्यांचे आधार कार्ड आहे, तिथे त्यांना येस करायचं. जास्त डोक्याला ताण करून घ्यायचं नाही, फक्त आधार कार्ड देत जायचं. जर आधार कार्ड नसेल तर इलेक्शन कार्ड द्या. इलेक्शन कार्डसुद्धा इथे चालेल, रेशन कार्डसुद्धा चालेल, पण मोस्टली आधार कार्ड सर्वांकडे असतं, तर आधार कार्ड सर्वांकडे टिक करून घ्या. चारही विटनेसचे आधार कार्ड सिलेक्ट करा. आता इथे आहे कॉपी ऑफ वेडिंग कार्ड. जर कॉपी ऑफ वेडिंग कार्ड असेल तर तुम्ही येस करा, नसेल तर नो केलं तर एक सेल्फ डिक्लेरेशन द्यावं लागेल तुम्हाला लिहून की तुम्ही लग्नपत्रिका का नाही काढली याचं एक सेल्फ डिक्लेरेशन द्यावं लागेल. तर इकडे आपण येस करायचं आहे लग्नपत्रिका असेल तर, नसेल तर नो करायचं आहे. Name and sign of the priest हो करून टाका. जसं की तुम्ही मगाशी सांगितलं काय करायचं आहे ते आयडिया तुम्ही इथं करून टाका. असेल तर हो करा, नसेल तर नो करा. पासपोर्ट साईज फोटो पाहिजे नवऱ्या मुलाचे आणि नवऱ्या मुलीचे, हो करायचं आहे. डिवोर्स आपल्याला इथे काही सिलेक्ट करायचं नाही, कारण की हे मॅन्डेटरीज नाही आहे. जर सिलेक्ट झालं चुकून येस तर नो वरती क्लिक करा, नाही तर तुमच्या अकॉर्डिंग जर तुम्ही डिवोर्सी असाल किंवा विडो असाल तर येस नो करा, जे काय असेल तुमचं ते तुम्ही बघून घ्या. पुढे आहे इथे आपल्याला जर तुम्ही दोघेही मुलगा किंवा मुलगी दोघेही वेगवेगळ्या कास्टमधले असाल तर तुम्हाला दुसरी कास्ट आपण अडॉप्ट केली आहे त्याचा तुम्हाला पुरावा द्यायचा आहे. तर तिथे तुम्ही जर येस केलं तर तुम्हाला बघा हे 300 रुपयाचे स्टॅम्प पेपर बनवायचे आहेत, म्हणजे 100-100 रुपयाचा स्टॅम्प पेपर बनवायचा आहे. तो कोणता आहे तो इथे बघून घ्या. Affidavit of party of the stamp paper, self affidavit बनवायचा आहे आणि जॉईंट डिक्लेरेशन बनवायचं आहे. असे तुम्हाला 3 ॲफिडेव्हिट बनवायचे आहेत आणि ते तुम्हाला तिकडे घेऊन जायचे आहेत. जर तुम्ही सेम कास्टमध्ये असाल तर नो वरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता इथे निकाहनामा जर तुमचा उर्दूमध्ये असेल तर तुम्हाला तो इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून घेऊन जाणं हे गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे. जर असेल तर हो करायचा, नसेल तर नाही करायचं आहे. तर आपल्याला निकाहनामा हा इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर आपल्याला इथं कंटिन्यूच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला पुढे फोटो अपलोड करायचे आहेत. इथे कंटिन्यूच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोडसाठी इथे ऑप्शन बघायला मिळेल. इथे आपल्याला अपलोड जी साईज करायची आहे इथे फोटोज अपलोड करायचे आहेत. हजबंडचा फोटो, वाईफचा फोटो, विटनेसचा फोटो, दुसरा विटनेस, तिसरा विटनेस आणि चौथा विटनेस आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. पुढे जाऊयात आपण. इथे गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला फोटोची जी साईज आहे म्हणजे लेंथ आणि विड्थ ही साईज बोलतोय मी, ती साईज आपल्याला 132 पिक्सल ते 170 पिक्सलमध्ये करून घ्यायची आहे आणि जी मेन साईज आहे त्याची ती आपल्याला 120 केबीच्या आतमध्ये पाहिजे आणि त्याचा फोटोचा जो फॉर्मॅट आहे तो JPEG मध्ये नसून आपल्याला BMP मध्ये पाहिजे. तर तो कन्वर्ट करण्यासाठी तुम्ही क्लिक हिअरवरती क्लिक करून तुम्ही त्या वेबसाईटवरती जाल, त्या वेबसाईटवरती आपल्याला तो फोटो अपलोड करायचा आहे आणि तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हजबंड फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा BMP फॉर्मॅटमध्ये आपल्याला पाहिजे आणि 120 केबीच्या आतमध्ये पाहिजे आणि त्याची जी विड्थ आहे आणि लेंथ आहे ती 132 ते 170 पिक्सलमध्ये पाहिजे. तर इथे आपल्याला हजबंड फोटो अपलोड करायचा आहे, वाईफ फोटो अपलोड करायचा आहे, विटनेस फोटो अपलोड करायचा आहे, विटनेस 2, विटनेस 3, विटनेस 4चे फोटो अपलोड करायचे आहेत. प्रीस्टचा इथे मॅन्डेटरी नाही, त्यामुळे नसेल तरीही चालेल, असेल तर तुम्हाला जुगाड माहिती आहे. इथे आपल्याला खालच्या काही गरज नाहीये. नंतर आपल्याला I declare वरती क्लिक करायचं आहे आणि अपलोडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे I डिक्लेअरवरती क्लिक केल्यानंतर अपलोडच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपले डॉक्युमेंट्स अपलोड होतील. नंतर आपल्याला पेमेंट प्रोसेस करायची आहे. मित्रांनो, पेमेंट प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट डेट मिळून जाईल, एक तुम्हाला रिसीट येईल ॲक्नॉलेजमेंटची, त्याच्यावरती तुमची अपॉइंटमेंट डेट असेल आणि तुमचा ॲप्लिकेशन नंबर असेल, त्याची प्रिंट काढून ठेवा, नसेल तर तुमच्या कम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवा, नाहीतर मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवा. आणि त्याची प्रिंट तुम्हाला घेऊन पण जायची आहे फॉर्मची, तर संपूर्ण फॉर्म तुम्हाला जो भरलेला असेल तर त्यावरती फोटो वगैरे सर्व येईल. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट डेट मिळेल. त्या अपॉइंटमेंटला तुम्हाला तुमचा जो वॉर्ड सिलेक्ट केला आहे त्या वॉर्डच्या मॅरेज रजिस्टर ऑफिसमध्ये जायचं आहे आणि तिकडे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट जे आहेत ते व्हेरीफाय करून तुमचं सर्टिफिकेट अप्लाय होऊन जाईल. काही दिवसांमध्ये तुम्ही वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे आपल्याला तुमचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि अप्रूव्ह झाले की नाही ते बघायचं आहे आणि आपल्याला पुढचं पेमेंट करून तुमचं Marriage Certificate जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर ही सर्व प्रोसिजर आहे BMCचा Marriage Certificate apply करायची. याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही खालती कॉमेंट करून मला विचारू शकता. मी लवकरात लवकर त्या तुमच्या कॉमेंटवरती उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. मित्रांनो, जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज Like करा, काही अडचणी येत असेल तर खालती कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ह्या येत असतात. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.